पहलगामवर झालेला हल्ला हा फक्त पहलगामवर नाही, तर तो आमच्या राष्ट्राच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे आणि त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही सगळे भारतीय म्हणून भारत सरकारच्या सोबत अत्यंत ठामपणे उभे आहोत. भारत सरकार जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या सोबत आम्ही आहोत. मात्र दुर्दैवाने आज पंतप्रधान मोदीजींचं बिहारमधलं भाषण मात्र निव्वळ वल्गना करणारं भाषण वाटलं, कारण आज ते ज्या ज्या पद्धतीने बोलले त्यातली कुठलीही गोष्ट जर याच्या आधीच झाली असती तर कदाचित उरी, पठाणकोट, पुलवामा यातल्या कुठल्याही हल्ल्यानंतर जर ही कृती केली असती आणि त्यांनी कल्पनाही केली नाही अशा पद्धतीची धडकी भरवणारा धडा जर त्यांना शिकवला असता तर कदाचित आज पहलगाममध्ये निष्पाप हे 25-30 जीव गेले नसते.